नमस्कार मंडळी, आज मी लंचमध्ये बनवली आहे छोलेची भाजी. छोलीसोबत पनीरसुद्धा आहे.
तशीसुद्धा
पनीरची भाजी ही घरामध्ये जास्त कोणाला आवडतही नाही.
तर इथे मी
2 कांदे मीडियम साईजचे घेतले आहेत, बारीक चॉप करून घेतलेले आहेत आणि आलं लसूण मिरचीची पेस्ट खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेली आहे. 2 छोटे टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये थोडं जिरं टाकलेलं आहे, 2-3 काळी मिरी आणि 2-3 लवंग टाकलेले आहे. थोडंसं हिंग आणि आलं लसणाची पेस्टसुद्धा मी जी वाटलेली तीसुद्धा टाकलेली आहे. आणि आता त्याच्याबरोबर ना बारीक चिरलेला कांदा आहे ना तो टाकून घ्यायचा आणि एकदम गुलाबी करून घ्यायचं आहे. नरम पडेपर्यंत कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकायची आहे. थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर मसाले टाकायचे आहेत. मसाल्यांमध्ये मी लाल तिखट, काश्मीरी मिर्च, हळद आणि धने पावडर बस. मिक्सरला लागलेली टोमॅटोची प्युरीसुद्धा मी धुवून घेतलेली आहे.
वाटण
पण हे कच्चं आहे त्याच्यामुळे ना त्याचा उग्रच वास येईल, त्याच्यामुळे त्याला व्यवस्थितपणे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. आणि इथे पाहते माझे छोलेसुद्धा एकदम नरम झालेले आहेत. 4-5 शिट्ट्यांमध्ये कढईमध्ये टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आता मी पनीरचे क्यूब्स टाकणार आहेत.
छोले.
छोटे मोठे केलेले आहेत, जास्त मोठे ठेवले नाही आहेत. आणि ह्याच्यामध्ये छोले मसाला थोडासा मी टाकलेला आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. तर ह्या छोलेमध्ये ना भाजलेली कसुरी मेथी मी हातामध्ये क्रश करून टाकलेली आहे. ह्यामुळे ना फ्लेवर खूप छान येतो भाजीला. आणि फ्रेश क्रीम टाकायची आहे वरतून. मी दुधावरचीच क्रीम आहे ती घेतलेली आहे फेटून. इथे 2 ते 3 मिनटं झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची, वरतून कोथिंबीर टाकायची. भाजी एकदम छानपैकी रेडी झालेली आहे छोले पनीर. तर अशी ही सिंपल रेसिपी आहे छोले पनीरची, ती मी आज Tiffinसाठी बनवलेली आहे. तुम्हाला रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा, खूपच इझी आहे आणि लवकर होणारी आहे. तर इथे आता मी हजबंडचा टिफिन पॅक करते. त्याच्यामध्ये मी 3 चपात्या कधी देत नाही, त्याच्यामुळे छोटासा तुकडा मी चपातीचा काढते. आणि छोले पनीरची ग्रेव्हीवाली भाजी आहे, त्याच्याबरोबर मी स्टीम राईस दिलेला आहे. इथे मोड आलेल्या मुगाचं सलाड आहे आणि तिथे स्नॅक टाईममध्ये जिरा चणा आहे, आवळ्याचा ज्यूस आहे. या नवीन ब्लॉगमध्ये.